तुमच्या लक्षात येईल की ह्या व्यवहारामध्ये एक रुपया पण दिला गेला नाही. वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
एक कहावत है कि राज्यसभा में न्याय न होगा, सच्चे को फांसी होगी, झूठा मौज उठाएगा.
तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही.
म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचा मिलाजुला कार्यक्रम आहे. दोघांनीही राजीनामे दिले पाहिजे.
नमस्कार, मी मनोज भोयर NavaRashtra डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. अजित पवारांची दुसऱ्यांदा पत्रकार परिषद झाली. पहिल्यांदा पार्थ पवारच्या जमिनी घोटाळ्या प्रकरणात त्यांना जेव्हा माध्यमांनी प्रश्न विचारले तेव्हा ते म्हणाले, माहिती घेऊन तुम्हाला, संपूर्ण माहिती घेऊन मी तुम्हाला सांगतो. पण नंतर मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी त्यांनी संपूर्ण माहिती घेतली तेव्हा पार्थ पवारचा या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी एकदाच उल्लेख केला. याचा अर्थ स्पष्ट होतो की पार्थ पवार या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेही दोषी नाही हे सांगण्याचा त्यांनी पुत्र प्रेमातून प्रयत्न केलाय. पण हेही सांगितलं की डीसीएम ऑफिसमधनं कुठलाही दबाव तहसीलदार कार्यालय किंवा सब रजिस्ट्रार कार्यालयामध्ये अजिबात केला गेला नाही. मी सर्व काही अत्यंत कायद्याच्या चौकटीत काम करणारा माणूस आहे. आधी पाहूया अजित पवारांचं काय माध्यमांसमोरचं स्पष्टीकरण आहे.
तुमच्या लक्षात येईल की ह्या व्यवहारामध्ये एक रुपया पण दिला गेला नाही. तरी मोठे मोठे आकडे सांगितले, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच आहे, विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणार, तो त्यांचा अधिकार आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे.
म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी चोळी, तूही खा मीही खातो, तू मला वाचव मी तुला वाचवतो, हे सगळं राज्यामध्ये चोर चोर मौसेर भाऊ असा कारभार सुरू आहे.
अजित पवारांचं हे स्पष्टीकरण आपण ऐकल्यानंतर विरोधकांचा जो काही राजीनाम्याची मागणी होती ती पूर्णपणे ही फेटाळून लावली आहे. पण आधी आपण कागदपत्रांचा अभ्यास केल्यानंतर आपण पाहूया की बेसिकली ही जी कंपनी आहे, जी अमेडिया कंपनी, याच्यामध्ये 99% भागीदार आहे पार्थ अजित पवार आणि 1% भागीदार आहे त्यांचा मामे भाऊ दिग्विजय पाटील, म्हणजे आईकडलं हे नातं आहे.
आणि या दिग्विजय पाटलांवरतीच आता गुन्हा नोंदवला गेलाय. गुन्हा नोंदवला गेलाय शीतल तेजवानी आणि त्यानंतर दिग्विजय पाटील आणि निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले. आणखी एक नाव मी तुम्हाला सांगतो यात, ते नाव अत्यंत महत्वाचं आहे, ते नाव आहे रवींद्र तारू, हे सब रजिस्ट्रार आहे आणि यांनी डील रजिस्टर केलेलं आहे, त्याच्यामुळे हे नाव अत्यंत महत्वाचं आहे. एक साधारणतः 9-10 आरोपी या संपूर्ण प्रकरणात आहे. पार्थ पवार 99% भागीदार या अमिडिया कंपनीतला असून सुद्धा महारवतनाच्या जमिनीची जी काही डील झाली त्या डीलमध्ये पार्थ पवार कुठे नाही, कारण तो त्या कार्यालयामध्ये कागदपत्रांची नोंदणी करायला, स्टॅम्प ड्युटी भरायला अजिबात गेला नाही. हे संपूर्ण जमीन प्रकरण जे राज्यामध्ये चर्चेला गेलं, ज्यात राहुल गांधींनी ट्विट केलं, मोदींना तुम्ही गप्प का आहेत या प्रकरणाचा ट्विट करून एक्स पोस्टवर प्रश्न विचारून त्यांनी मोदींना घेरण्याचा प्रयत्न केला. याच प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस अजिबात पुढे आले नाही. याचं कारण असं की या संपूर्ण प्रकरणाबद्दल अजित पवारांनी स्पष्टीकरण द्यावं अशी कदाचित त्यांची इच्छा असेल. एक समिती नेमली गेली ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून, त्या विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली आणखी काही सरकारी महत्वाचे मोठे अधिकारी आहेत, ते या संपूर्ण प्रकरणाचा एक महिन्यामध्ये तपास करणार आहे. आपण पार्थ पवार यांच्या भोवती येऊया, कारण अजित पवारांनी दोन स्पष्टीकरण दिले की या प्रकरणाशी माझा दुरान्वयाने संबंध नाही. पार्थ पवारचा किती संबंध आहे ते सांगण्याचा अजिबात त्यांनी प्रयत्न केला नाही, पण हे जरूर सांगितलं की हे प्रकरण हे रद्द करण्यात आलं आहे, याची कागदपत्र जे काही डील झालं आहे हे रद्द करण्यात आलं आहे, असं अगदी पुसटसं त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, जेणेकरून यावर पडदा पडेल असा त्यांचा प्रयत्न होता. पण ही कमिटी पूर्णपणे चौकशी करेल, ज्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिली तो त्यांचा अधिकार आहे असंही त्यांनी सांगितलं. याचा अर्थ कुठेतरी त्यांची नाराजी असू शकते. पण यात पार्थ पवारला कसं वगळलं जाईल याच्यासोबतच मी या प्रकरणाशी अजिबात माझा काही संबंध नाही सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आपण बघूया जरा जे कागदपत्र आपल्या हाती लागली आहेत त्यावरून. शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोन नावं अत्यंत महत्वाचं आहे आणि यासोबत रवींद्र तारू जो सब रजिस्टर आहे, यांनी या सगळ्या प्रकरणाचं डील रजिस्टर केलं मे 2025 मध्ये, म्हणजे 20 मे 2025 मध्ये. या तिघांच्याही विरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे. तेजवानी पाटील यांनी महारवतनाची जी जमीन आहे, ज्याला मुंबई सरकार म्हणजे मालक कोण तर मुंबई सरकार, ज्याचा खरा मालक म्हणजे मुंबई सरकार त्यावेळी संज्ञा वापरली जायची आणि राज्य सरकारची याची मालकी आहे. आणि हे जर अशा पद्धतीनं जमीन विकायची असेल तर तुम्हाला राज्य सरकारचा एक सक्षम अधिकारी, प्राधिकृत अधिकारी त्याची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे इतक्या कोटी रुपयांचं जर डील असेल, व्यवहार असेल जमिनीचा, मुळात महारत्नाची जमीन ही विकताच येत नाही आणि तसा काही प्रयत्न झाला तर त्याला परवानगी लागते सक्षम अधिकाऱ्याकडून. ती कुठलीही अधिक परवानगी अजिबात घेतली नाही आणि शुल्क न भरता हे सेलडीड रवींद्र तारू या नावानं माणसानं केलं.
ज्याला निलंबित करण्यात आलं, ज्याच्यावर गुन्हा नोंदवला गेलेला आहे. ही शीतल तेजवानी नावाचं प्रकरण काय ते आपण पाहूया. महारवतनाची जमीन मुळात शीतल तेजवानी यांच्याकडे आलीच कशी, हा सर्वात मोठा गहन प्रश्न आहे. कारण सारखं सारखं हे नाव 2 दिवसामध्ये घेतलं जातं. पार्थ पवार, दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी, रवींद्र दारू आणि एक नायब तहसीलदार येवले ज्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. शीतल तेजवानी आणि सागर सूर्यवंशी म्हणजे हा मराठी माणूस, ती सिद्धी, हे दोघं पतीपत्नी आहेत आणि यांची हिस्ट्री जर आपण पाहिली तर आपल्याला लक्षात येईल की किती अमेडिया कंपनीनं अत्यंत फ्रॉड लोकांशी व्यवहार केला आणि तोही महार वतनाची ही जागा असताना या दोन्ही पतीपत्नींनी 10 एकूण कर्ज घेतली. 41 कोटीची 10 कर्ज घेताना बनावट कागदपत्रांचा वापर केला. ज्या कारणांसाठी ही कर्ज केली ती वापरली गेली नाही आणि ती दुसऱ्याच कारणांसाठी वापरल्या गेल्याचा आरोप आहे. 2019ला सगळा घोटाळा सहकार आयुक्त राजेश जाधवांच्या लक्षात आला त्यांच्या ऑडिटमध्ये आणि शीतल सागरचा हा घोटाळा उघड झाल्यानंतर हेही लक्षात आलं की ही कर्ज जी 40 कोटींपर्यंत पोहोचली होती ती अजिबात फेडली नाही. 31 मार्च 2021ला कर्जाची रक्कम ही 60 कोटी झाली. 2023ला ईडीनं छापे टाकले, 145 कोटी रुपयांची मालमत्ता ईडीनं जप्त केली. 2021ला सागरला अटक करण्यात आली होती, तेजवानीला नाही. सागरला अटक करण्यात आली होती, त्यानंतर त्याला जामीन मिळाला. 2023 मध्ये ईडीनं यांना अटक केली सागरला आणि अजूनही तो ईडीच्या अटकेत आहे, कारण सागरचं नाव कुठेही येत नाही. मग शीतल तेजवानी ही पॉवर ऑफ अटर्नी कशी झाली हा मुळात मुद्दा आहे. तर या महारवतनासाठी राखीव असलेली ही जमीन दलित लोकांसाठी, ही यातला काही भाग हा सरकारनं वापरासाठी दिला सरकारी संस्थांनाच किंवा केंद्रीय संस्थांना, पण त्यातली बरीचशी जमीन ही वतनदारांकडून शीतल तेजवानी यांना पॉवर ऑफ अटर्नी म्हणून देण्यात आली होती आणि या पॉवर ऑफ अटर्नीचा गैरफायदा शीतल तेजवानी यांनी घेतला. याचं कारण असं की त्या निर्ढावलेल्या होत्या, आपल्या पतीसोबत त्यांनी कोटी रुपयांची कर्ज घेतली, ती फेडली नाही, त्याचा गैरवापर केला आणि त्यांच्या पतीला ईडी आणि पोलिसांनी अटक केली होती. अशा सगळ्या व्यक्तीसोबत मुळात दिग्विजय पाटलांनी संबंध कसे ठेवले, जे पार्थ पवार यांचे भाऊ आहेत, या कंपनीचे डायरेक्टर आहेत आणि 1% कंपनीची सगळी ही त्यांच्याकडे जबाब म्हणजे भागीदारी आहे. इतकं सगळं असताना सुद्धा पार्थ पवार यांच्या ते लक्षात का आलं नाही आणि पार्थ पवार यांनी केवळ 300 कोटी रुपयाचा हा सगळ्या जमिनीचा व्यवहार, त्याची किंमत 1800 कोटी रुपये असताना का केला आणि 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी का भरली? हा विकास खरगे महाराष्ट्राचे महसूल सचिव आहेत, मुख्य अतिरिक्त सचिव यांच्या पुढे असेल आणि एक महिन्यामध्ये याची चौकशी करायची असेल. हा संपूर्ण घोटाळा अत्यंत संशयास्पद आहे. अजित पवार मोठ्या हिमतीनं म्हणतायत की एकही रुपयाचा व्यवहार या संपूर्ण प्रकरणात आला झालेला नाही, हे जरा चक्रावणारं त्यांचं वाक्य. आणि दुसरं म्हणजे हे कागदपत्र रद्द करण्यात आली होती, याचा अर्थ तो रजिस्ट्रार ऑफिसचाच हक अधिकार असेल, ती रद्द कशी झाली, हे आरोप झाल्यानंतरच रद्द का झाली, या सगळ्या गोष्टी आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये विरोधकांनी राजीनाम्याची मागणी केली होती अजित पवार यांची. याशिवाय गुन्हा पार्थ पवार यांच्यावर का नोंदला गेला नाही असा खडा सवाल केला. म्हणजे तुम्हाला एकंदरीत आपली समाजातली उच्चभ्रू लोकांची व्यवस्था, राजकीय व्यवस्था ही कशी काम करते हे लक्षात येते. सामान्य माणसांना अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो, सामान्य लोकांना अनेक प्रश्नांचा भडीमार सहन करावा लागतो आणि राजकारण्यांची मुलं, नेत्यांची मुलं ही कसा आपल्या अधिकाराचा, आपल्या सगळ्या रुतब्याचा वापर करतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि आम्हाला त्यात प्रतिक्रिया नोंदवा. याशिवाय इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा आणि या चॅनलला, NavaRashtra चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी विनंती करेन. खूप धन्यवाद, नमस्कार.